जोपर्यंत शेतकरी मजुरदार वर्गांना योग्य न्याय मिळणार नाही तोपर्यंत लढाई चालूच ठेवणार माजी मंत्री बच्चू भाऊ कडू. ही लढाई झोपलेल्या सरकारला जागे करण्यासाठी आर्णी तालुक्यातील दाबडी या गावात शुक्रवारी बारा तारखेला माजी मंत्री बच्चू भाऊ कडू यांची जाहीर सभा झाली असून यात जाहीर सभेत थेट माजी मंत्री बच्चू भाऊ कडू यांनी आपल्या शेतकरी शेतबांधव, शेतमजूर, मेंढपाळ, मच्छीमार यांसाठी त्यांच्या हक्काची लढाई लढत आहो व जोपर्यंत त्यांना त्यांचा हक्क मिळणार नाही तोपर्यंत त्यांच्या हक्कासाठी लढणार अशी जाणीव करून दिली आहे. तसेच दिव्यांग, मेंढपाळ, मच्छीमार त्यांच्यासाठी हक्काची लढाई ही आपण लढणारच आहो. जातीसाठी ना धर्मासाठी एक होऊ तर आपल्या बळीराजासाठी आज संपूर्ण तालुक्यातच नाही तर महाराष्ट्रात पाण्याने आपले हाहाकार माजवले असून माझ्या बळीराजाचे नुकसान अतोनात झालेले आहे. काही शेतकऱ्यांचे तर सरसगट जमिनीसह पीक खरडून गेलेले आहे. अशातच शासन ही झोपेचे सोंग घेत आहे. अशातच आपल्याला जागृत होणे गरजेचे आहे. आपल्या शेतमालाचे व आपल्या शेतीचे नुकसान झाल्याबरोबरच त्वरित शासनाला कळवणे गरजेचे आहे. अशातच आपल्या या भागात, आपल्या प्रभागात जी व्यक्ती किंवा लहान मूल, मुली दिव्यांग असल्यास त्यांची तुम्ही जाणीव ठेवून त्यांना त्यांच्या हक्क मिळवून देण्याचे काम आपण करावे, असे माजी मंत्री नामदार बच्चू भाऊ कडू यांनी आर्णी तालुक्यातील दाबडी या गावात सभेच्या वेळी आपले मत मांडले. यावेळी प्रहारचे तालुका अध्यक्ष रविभाऊ जाधव यांना सहसमस्त अधिकारी पदाधिकारी तथा समस्त शेतकरी बांधव व भगिनी या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने उपस्थित होते. indianews twenty-eight घाटंजी तालुका प्रतिनिधी नितीन पवारची रिपोर्ट.
इधर आ जाओ, बैठो इधर. तो ट्रम्प का बहुत खतरा है, हमारे छप्पन इंच वाला मोदी डर गया. और उन्होंने क्या किया, हेच करले थांबले, घाबरले मोदीजी. ट्रम्प असं म्हटलं, आओ, अमेरिकेतला कापूस आणायला आता सुरुवात झाली. अकरा लाख टन गाठी आलेल्या, अकरा लाख टन गाठी. आमचा कापूस यातच आहे. ऑक्टोबर पर्यंत आम्ही पाहिजे मुदत होते. अकरा टक्के आयात कर कमी केल्याबरोबर अमेरिकेतला कापूस आला. ऑक्टोबर पर्यंत मुदत होते. तिकडून ट्रम्पजीने अधिक फोन केला, अरे आमच्या
बंडूभाऊजी जमदार, नुकतेच संपर्क प्रमुख म्हणून नियुक्ती झालेले मंगेशभाऊ देशमुख, जिल्ह्यामध्ये प्रहारचं नाव आंदोलनाच्या माध्यमातून कानाकोपऱ्यामध्ये पोहोचवणारे व्यक्तिमत्व श्री बिपिन भाऊ चौधरी व व्यासपीठावर उपस्थित माझे सर्व शेतकरी बांधव आणि या ठिकाणी पाण्याची, पावसाची, विजाची.